बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांची एक मुलाखत झाली काल आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितले आहे की त्यांच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये 10 जोड्या पळणार आहेत आणि त्यांची स्वतःची वैयक्तिक आणि अजय शेठ यांची 8 बैलं पळणार आहेत आणि जीवन आप्पा आहेत त्यांची 2 बैलं पळणार आहेत. चला बघूया कोणती बैलं पळणार आहेत त्यांची. विठ्ठल नाना तसेच अजय शेठ यांची 8 बैलं आणि जीवन आप्पा यांची 2 बैलं. चला बघूया. 1 नंबर विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा घरचाच एक टॉपचा बैल तेजा, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका तेजा. हा संबंध महाराष्ट्रामध्ये या बैलानं धुमाकूळ घातला आपल्या पळण्याच्या जोरावरती आणि नक्कीच इथून पुढे घालणारही आहे. खूप छान बैल पळतोय तो बैल, एक टॉपचा आता रँकिंगमध्ये चाललेला आहे आणि नक्कीच टॉपच्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय असा हा तेजा. आणि नक्कीच तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा फॉर्च्युनर मैदानासाठी. पहिला कोण असेल हे माहीत नाही आपल्याला. 2 नंबरचा बैल आहे विठ्ठल नाना यांचाच आणि अजय शेठ यांचाच दिवाण्या. संबंध महाराष्ट्राला तो बैल माहीत आहे काय पळतोय तो बैल, नाशिकचा बैल आहे आणि नक्कीच खूप छान पळतोय, खूप छान स्पीड आहे, पब्लिकनं पळतोय, आतनं बाहेरनं दोन्ही खांदी फिट पळतोय आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या बैलाला सुद्धा देतोय आपण. 3 नंबरचा बैल आहे त्यांचाच आत्ता एक नवीन खरेदी झालेली आहे, तो भुंगा डॉन नावाचा बैल आहे आणि नक्कीच तो भुंगा डॉन काय कमाल करतोय बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या भुंगा डॉन बैलाला सुद्धा, कारण की अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचं नाव त्या संबंध महाराष्ट्राच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये या भुंगा डॉननं करावं आणि करतो, करेलच 100%. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला सुद्धा देतोय. 4 नंबरचा बैल आहे जो आत्ता तेजासोबत पळाला होता पाचवडच्या मैदानामध्ये आणि एक आणखीन एक कुठेतरी मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये ही दोन्ही घरची साज पळाला होता तेजा आणि चित्तर. हा चित्तर जो बैल आहे तो विठ्ठल ड्रायव्हर बुधकर, अजय शेठ आणि MJ jewellers Mysore या तिघांच्या मध्ये हा बैल आहे चित्तर नावाचा. नक्कीच खूप छान पळतोय आणि नक्कीच हा बैल आदत आहे की दुसरा आहे अजून हे मला एवढं माहित नाही, कमेंट्समध्ये सांगा. परंतु या जोडीनं नाही दुसरा या जोडीने काय कमाल केलेली होती पाचवडच्या मैदानामध्ये, गुलाल घेतलेला होता आणि नक्कीच काय पळ आहे त्या बैलाचा बघितला आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा चित्तरला सुद्धा देतोय आपण की त्या बैलानं संबंध महाराष्ट्रामध्ये फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये गुलाल घ्यावा. 5 नंबरचा बैल आहे विठ्ठल नाना यांचाच, जो एक आदत वासरू खरेदी केलेलं होतं त्यांनी, जे अजय शेठ यांच्या वाढदिवसानिमित्त ते एक वासरू खरेदी केलं होतं, त्याचं नाव आपल्याला काही माहीत नाही आहे, परंतु ते वासरू आदत आहे आणि नक्कीच त्या आदतच्या मैदानामध्ये 100% पळणार आहे आणि नक्कीच त्याचा पैरा कोण असेल हे माहीत नाही आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्या वासराला की त्या बैलानं त्या मैदानामध्ये गुलाल घ्यावा. 6 नंबरचा जो पैरा आहे त्यांनी सांगितलं जीवन आप्पाचे 2 जोड्या आहेत, 2 बैल आहेत. नक्कीच त्यांचा नांदेड सिटीकरांचा शास्त्री नावाचा एक बैल आहे आणि नक्कीच तो शास्त्री खूप छान पळतोय आणि खूप साऱ्या शुभेच्छा त्या बैलाला सुद्धा आणि तेजासोबत खूप वेळा पळाला हा बैल, नक्कीच शास्त्री सुद्धा त्या मैदानामध्ये कमाल करेल.
<coughs> 7 नंबरचा जो बैल आहे तो नांदेड सिटीकरांचाच जीवनाप्पा यांचाच भारत. जसं बंद महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतोय, काय कमालीचा बैल पळतोय आणि त्याच्याच घरचा जो सुंदर जो आहे तोच, म्हणजे 3 बैल आहेत जीवनाप्पा यांची, ती पाळणार आहेत त्या मैदानामध्ये. सुंदर एक आहे. नक्कीच ही 3 बैल काय कमाल करतायत बघूया. शास्त्री, भारत आणि तो सुंदर एक बारका छोटासा आदतमधला. खूप सारे शुभेच्छा सुद्धा जोडीला. 8 नंबरचा बैल विठ्ठल नानांच्याकडेच असतो आणि विठ्ठल नानांच्या नियोजनात असा हा बैल पळतो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणाची आण बाण आणि शान, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बब्या, हिंद केसरी बब्या. सलग 14 मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी असलेला हा बब्या विठ्ठल नाना यांच्या नियोजनातच पळणार आहे त्या मैदानामध्ये. खूप सारे शुभेच्छा आणि विठ्ठल नानाच त्याचे नियोजन करणार आहे, तेच असतील त्या गाडीवरती. 9 नंबरचा जो बैल त्यांचा आहे आणि आपल्या अजय शेठ यांचा आहे तो चिक्या. एक नवीन खरेदी आहे त्यांचीच, कुठून खरेदी घेतली हे मला माहीत नाही, परंतु तोच चिक्या पळणार आहे त्यांचा, अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा. आणि 10वा नंबरचा जो बैल आहे तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये जसा सर्जा विठ्ठल नानांच्याकडून गेला, त्याच्यानंतर धावणीला विठ्ठल नानांच्या नाग्या आला. अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांची एक मोठी खरेदी होती ती, आणि नक्कीच नाग्याला सुद्धा आता एक त्यांनी बघितलं तुम्ही, त्याचे चांगले पैरे होत आहेत आणि नक्कीच तो नाग्या आता गुलालामध्ये दिसतो आणि नक्कीच तो नाग्या जो आहे तो विठ्ठल नानांच्या नियोजनातच पाळणार आहे. त्या मैदानामध्ये विठ्ठल नानाच त्याचा पायरा करतील आणि बघूया काय करतोय हा कमाल. हे होते 8 बैल जे विठ्ठल नाना यांचे आणि अजय शेठ यांचे, आणि जे 2 बैल होते ते तुम्हाला मी सांगितलं जीवनाप्पा यांचे होते. आणि नक्कीच व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.